महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे शतरंजचा डाव. कोण कधी कोणती चाल चालेल हे काहीही सांगता येत नाही. गेल्या दोन वर्षात uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उबाठा गटाला सतत फटके बसत गेले आणि त्यांच्या पक्षाला लागलेली गळती काही थांबायचं नावच घेत नाहीये. निवडणुकाच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाला छत्रपती संभाजीनगरमध्ये आणखीन एक मोठा धक्का बसलाय. माजी महापौर तथा उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख त्र्यंबक तुपे यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देणारे त्र्यंबक तुपे हे तब्बल सहावे महापौर ठरले. एकीकडे राज्याच्या राजकारणात महापालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागले आणि दुसरीकडे आता ठाकरे गटाला लागलेली गळती, यातून आता uddhav thackeray कसा सामना करणार, स्वतःला कसं सिद्ध करणार हे पाहणं तर महत्त्वाचं असणारच आहे. पण त्यांच्यासमोर आता कोणकोणती आव्हानं आहेत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आज या विषयावर आपण सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या दोन वर्षात uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उबाठा गटाला सतत फटके बसतात. eknath shinde यांनी चाळीसहून अधिक आमदार घेऊन बंड केलं आणि सत्तेत भाजपा शिंदे युती आल्यापासून uddhav thackeray गटाला मोठं राजकीय नुकसान झेलावं लागलं. केवळ आमदारच नाही तर खासदारांच्या पातळीवर सुद्धा फूट पडली. sanjay raut, arvindsawant यांसारखे काही जण निष्ठावान राहिले असले तरी अनेक जुने चेहरे सत्ता गटाकडे झुकले. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाला बसणारे धक्के अधिकच वाढत गेले. आता सुद्धा उद्धव ठाकरेंना छत्रपती संभाजीनगरमध्ये आणखीन एक झटका लागलाय, कारण आता माजी महापौर तथा उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख त्र्यंबक तुपेंनी पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देणारे त्र्यंबक तुपे हे सहावे महापौर ठरले. गेल्या अडतीस वर्षांपासून शिवसेनेत असलेले तुपे यांच्या राजीनाम्यानं शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. जिल्हा प्रमुख पदाचं आश्वासन ठाकरे गटानं पूर्ण केलं नाही, त्यामुळे त्यांनी अखेर हा निर्णय घेतला अशी माहिती सध्या तरी समोर येते. तर बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांच्यासह इतर बारा पदाधिकाऱ्यांनी सुद्धा राजीनामा दिलाय. त्यांनी आपल्या राजीनाम्याचे पत्र uddhav thackeray यांच्याकडे सुपूर्द केलंय. स्थानिक राजकारणात त्यांचा प्रभाव लक्षात घेता या घडामोडींचा थेट फटका महापालिका निवडणुकांमध्ये बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान तुपे हे लवकरच उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यांच्या या हालचालींमुळे संभाजीनगर जिल्ह्यात ठाकरे गटाची ताकद आणखीन कमी होणार हे आता स्पष्ट दिसते. राजकीय विश्लेषकांच्या मते तुपे यांच्यासारख्या बड्या नेत्यांना साथ सोडणं म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे गटासाठी आणखीन एक मोठं आव्हान ठरणार आहे. कारण याआधी सुद्धा अनेक मोठी नावं ठाकरे गट सोडून शिंदे गटात दाखल झाली आहेत, ज्यात gulabrao patil, deepakkesarkar, abdul sattar, yamini jadhav, nirmala gavit, rajulpatel यांच्या नावांचा समावेश आहे. या यादीत अजून सुद्धा अनेक आमदार, माजी आमदार, नगरसेवक आणि स्थानिक पातळीवरील प्रभावशाली नेते सुद्धा आहेत जे ठाकरे गटाला सोडून शिंदे गटात आणि भाजपात दाखल झाले.
आता वारंवार होणारी ही गळती ठाकरे गटासाठी डोकेदुखीचं कारण ठरतंय. या गळतीमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण सुद्धा तयार होत आहे आणि असं असलं तरी दुसरीकडे ठाकरे गटाला सहानुभूती मिळण्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. तर सतत होणाऱ्या या गळतीमुळे uddhav thackeray यांची प्रतिमा कमजोर होत चालली आहे. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं असून याचा थेट परिणाम आगामी महापालिका निवडणुकांवर होऊ शकतो. मात्र याच वेळी ठाकरे गटाला यामुळे सहानुभूतीची साथ सुद्धा मिळेल असा अंदाज सुद्धा काही तज्ज्ञ वर्तवतात. दुसरीकडे महापालिका निवडणुकीसाठी राज आणि उद्धव एकत्र येणार असल्याची चर्चा होती, पण आता बीएमसी निवडणुकीआधी ठाकरे बंधू बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत एकत्र आले होते आणि या निवडणुकीत यामध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसलाय. या पराभवामुळे ठाकरेंच्या शिवसेनेनं बेस्ट पतपेढीतील नऊ वर्षांची सत्ता गमावली आहे. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक एकत्र लढण्याच्या विचारात असलेल्या ठाकरे गट आणि मनसे पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आणि या निकालाच्या दुसऱ्या दिवशी राज यांनी फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे आता raj thackeray उद्धव ठाकरेंना डच्चू देऊन फडणवीसांना साथ देणार असल्याची चर्चा सुद्धा रंगू लागली. म्हणजे आता एकीकडे अनेकांनी सोडलेली साथ आणि दुसरीकडे राज फडणवीस यांची भेट, त्यामुळे राज आता उद्धव ठाकरेला साथ देतील का याची सुद्धा शंकाच आहे. आणि आता लवकरच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकारण चांगलंच रंगतंय. त्यामुळे राजकारणात गळती प्रवेश हे सुरूच राहणार आहे. पण ठाकरे गटाला दररोज लागणारे धक्के हे निवडणुकीपूर्वीची मोठी डोकेदुखी ठरतेय, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray गटाची ताकद कमी झाली आहे का आणि याचा फटका त्यांना बीएमसी निवडणुकीत बसणार का? आणि महत्त्वाचं म्हणजे राज उद्धव यांना साथ देतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.